Yes, good afternoon. Voice येतोय का एकदा कमेंटमध्ये सांगा. येस, कमेंटमध्ये सांगा व्हॉइस येतोय का perfectly, so that we can start. कारण जे स्टॅटिक जी के जे आहे कंबाईन गट ब आणि गट कच्या दृष्टिकोनातनं ते आज आपल्याला पूर्ण संपूर्ण बघायचं आहे. कमेंटमध्ये सांगा व्हॉइस येतोय का perfect? Yes, voice is okay. आपण सुरू करूया की जे स्टॅटिक जी के जे महत्त्वाचं आहे, जे परीक्षेला आपल्याला असं माहीत पडतं की परीक्षेला काय काय जे आहे ते इम्पॉर्टंट टॉपिक्स आपल्याला विचारले जातात की डिरेक्टली ज्याचा काय सब्जेक्टशी संबंध नसतो जास्त, आणि डिरेक्टली बघू शकता की ते कुठंतरी स्टॅटिक जी के नाहीतर मिसेलेनियसमध्ये आपल्याला बघायला भेटतं. मग ते मिसेलेनियसमध्ये बघायला भेटतं असे जे टॉपिक आहेत जे मिसेलेनियसमध्ये, मग इतिहासाचा असेल, भूगोलचा असेल, करंट अफेअर्सचा असेल, सायन्सचा असेल, हे सगळे बघू शकता या सिरीजमधनं आपल्याला लाईव्हमधनं रोज कव्हर करायचं आहे. रोज बघू शकता की वीस पंचवीस मिनिटाचे तीस ते पस्तीस प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तीस ते पस्तीस प्रश्न आणि थोडीफार थिअरी आणि थोडेफार बघू शकता करंटचा जो डेटा पण असेल तो पण आपण बघू शकता कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत याच संपूर्ण ह्याच्यात पूर्ण लेक्चरमध्ये. एक मिनटं, व्हॉइस आहे काय क्लिअर? परत एकदा हे करा, स्क्रीन तेन ओके.
येस, आता येत असेल, बघू शकता. येस, आता क्लिअर आहे का? येस, तर चला आपण सुरू करूया. आता क्लिअर आहे, बघू शकता. चला, तर स्टॅटिक जी के असा जो भाग आहे की जसं मी सांगितलं की डायरेक्टली जे प्रश्न विचारले जातात बऱ्याच ठिकाणी आणि डिरेक्टली त्याच्या काही सब्जेक्टचा संबंध नसतो आणि जे जनरल नॉलेजवर, नॉर्मल बेसिक जनरल नॉलेजवर विचारले जातात तसे काही प्रश्न असतात, ते आपण डिरेक्टली बघूया. हा प्रत्येक सिरीज बघू शकता रोज एक वाजता सुरू होणार आहे आणि रोज आपल्याला बघू शकता एक ते एक वीस, एक दीडपर्यंत अर्ध्या तासात आपण तीस पस्तीस चाळीस प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चल चला सुरुवात करूया की सर्वात पहिले बघू शकता इतिहासाचा थोडाफार भाग आहे आजच्या ह्याच्यात की मुंबई प्रांतात रयतवारी व महालवारी पद्धतीची सांगड घालून महसूल व्यवस्था निर्माण करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? Directly Lord Elphinstone. Mumbai प्रांत दिले governor general directly Lord Elphinstone. Ryotwari आपल्याला माहीत असेल थॉमस मुनरो आणि कॅप्टन रीड, हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या नेहमी. आणि महालवारीमध्ये हॉल्ट मॅकेन्झी यांनी ही पद्धत दिली, लक्षात ठेवायचं आहे. मग मुंबई प्रांतात लॉर्ड एल्फिन्स्टन, त्याच्याबरोबर त्याच काळात बघू शकता जगन्नाथ शंकर सेठ पण होतं. आता जगन्नाथ शंकर सेठ आपण वाचतो, पण हे सगळं आपल्याला बघू शकता की थोडंफार आउट ऑफ the syllabus नाही बोलू शकत, पण हा थोडा डेप्थमध्ये जातो आणि मग आपल्याला थोडा लॉजिक लागत नाही, म्हणून हे सगळं इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, लॉर्ड कॅनिंगने कोणती परीक्षा भारतात सुरू केली? लक्षात ठेवायचं इंडियन सिव्हिल सर्व्हिस, आणि तीच आता आपण बघू शकतो यू पी एस सी झाली. आता हाच प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला गेलेला आहे की जे I C S परीक्षा भारतात सुरू केली त्याच्या मागे कोणाचा महत्त्वाची भूमिका होती, असा पण प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवायचं it is Lord Canning. आणि लॉर्ड कॅनिंगचा कार्यकाळ पण लक्षात ठेवा अठराशे छप्पन ते अठराशे बासष्ट. आणि फर्स्ट व्हॉइसरॉय आहेत ते भारताचे, लक्षात ठेवायचे. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाल्यानंतर अठराशे अठ्ठावन्नचा ॲक्ट आला आणि कुठेतरी ईस्ट इंडिया कंप कंपनी संपुष्टात आली आणि कुठेतरी राणीचा जाहीरनाम्या अंतर्गत बघू शकता की ब्रिटिश रूल प्रॉपरली सुरू झाला आणि त्या अंतर्गत लॉर्ड कॅनिंग भारताचे पहिले व्हॉइसरॉय झाले. नेक्स्ट, सदाचार हाच खरा धर्म आहे ही शिकवण कोणी दिली? Directly answer Shri Narayan Guru. आणि हा व्हेरी इम्पॉर्टंट आहे, कारण जर राज्यसेवेचा नऊ तारखेचा पेपर बघितला नऊ नोव्हेंबरचा, तर त्याच्यात एक बघू शकता पडवलांवर प्रश्न विचारण्यात आला, विष्णुशास्त्री पंडितांवर प्रश्न विचारण्यात आला, ते ह्याच सेटमधला डिरेक्टली प्रश्न होता. सदाचार हाच खरा धर्म आहे हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. सदाचार हाच खरा धर्म आहे ही शिकवण लक्षात ठेवा नारायण गुरु. येस, नारायण गुरु यांनी दिली, लक्षात ठेवा.
नेक्स्ट, विधवा विवाहास कायदेशीर मान्यता मिळवण्यासाठी कोणी पद्धतशीर प्रयत्न केले? It is Pandit Ishwarchandra Vidyasagar. विधवा विवाहासाठी पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी प्रयत्न केले. त्याच काळात बघू शकता अठराशे एकोणतीसला विलियम बेंटिक होते, लॉर्ड विलियम बेंटिक, त्यांनी एक महत्त्वाचा कायदा केला, त्यालाच आपण बोलतो सती प्रतिबंध. सतीचा कायदा त्यांनी केला. त्याच्यासाठी राजाराम मोहन रॉय देखील त्यांची महत्त्वाची भूमिका होती. आणि त्या अंतर्गत त्या लोकांचं करायचं काय, मग विधवा पुनर्विवाह तिथून मग चर्चेत आला कुठेतरी. आणि विधवा पुनर्विवाहाच्या अनुषंगाने बघू शकता, येस, विधवा पुनर्विवाहाच्या अनुषंगाने मग काम जे आहे ते पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी केलेले आहे. येस, चला नेक्स्ट, वुमेन्स इंडिया असोसिएशनची स्थापना डॅश यांनी केली. डिरेक्टली आहे ॲनी बेझेंट. ॲनी बेझेंट लक्षात ठेवायचं आहे, काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनणाऱ्या, जर महिला अध्यक्ष विचारलं तर ॲनी बेझेंट, आणि पहिली भारतीय काँग्रेसची महिला अध्यक्ष तर सरोजिनी नायडू. हा डिफरन्स आहे आणि हा डिफरन्स नेहमी लक्षात ठेवा. ॲनी बेझेंट यांचे दोन न्यूजपेपर आहेत, एक कॉमनवेल आणि न्यू इंडिया, आणि वुमेन्स इंडिया असोसिएशन लक्षात ठेवायचं ॲनी बेझेंट. ह्या ज्या लेक्चरमध्ये आहेत की जे रोजची आपली सिरीज चालणार आहे कंबाईनच्या, बघू शकता चार जानेवारीला जी परीक्षा आहे त्यात आपण एक मोहीम चालवली आहे की साठ प्लस स्कोर कसा करायचा. त्या साठ प्लस स्कोरच्या अनुषंगाने आपल्या तीन चार गोष्टी चालू आहेत. एक तर पी वाय क्यू सिरीजच चालू आहेत यूट्यूबवर, रोज साडेपाच वाजता असते. दुसरं बघू शकता लाईव्ह आता सुरू केलेलं आहे की लाईव्हमध्ये असा डेटा विचारण्यात येईल, असा डेटा शिकवण्यात येईल की जो कुठेतरी आपल्याला पी वाय क्यूमध्ये पण भेटत नाही आणि कुठेतरी आयोग रँडमली जो प्रश्न मिसेलेनियस पार्टमधनं जे जी केमधनं रँडमली विचारतात तसा तो डेटा आपण कव्हर करणार आहोत. तिसरा आहे की करंट अफेअर्सची आपली सिरीज ऑलरेडी चालू आहे. चौथा आहे की टेस्ट सिरीज, ज्यांनी टेस्ट सिरीज जे आहे Ekagraaacademyच्या ॲपवर आहे, ज्यांनी टेस्ट सिरीज घेतली नसेल त्यांना डायरेक्टली पहिले दोन टेस्ट फ्री आहे, डायरेक्टली तुम्ही एकाग्र ॲपचं डाउनलोड करून डायरेक्टली सॉल्व्ह करू शकता. आणि पाचवा म्हणजे रिव्हिजन लेक्चर्स. आता रिव्हिजन लेक्चर्स हे आपल्या बॅचच्या स्टुडंट लोकांसाठीच चालू आहे, जे इंटरेस्टेड असतील ते डायरेक्टली संपर्क साधू शकतात. पण हे सगळं केल्यावर साठ प्लसचा आपला टार्गेट आहे. येस, कट ऑफ कितीही लागू दे, आपल्याला समाधानकारक स्कोर आला पाहिजे साठ प्लस दोन्ही परीक्षामध्ये, एकवीस डिसेंबरमध्ये पण चार जानेवारीमध्ये पण. चला नेक्स्ट जाऊया प्रश्नाकडे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सुरक्षा कवच कोणी म्हटले आहे? ॲलन हिम. डिरेक्टली प्रश्न आहे, S S C C G एलमध्ये देखील हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात गेलेला आहे. मग M P S C असा प्रश्न कुठेतरी विचारला जाऊ शकतो एम पी एस सीमध्ये. नेक्स्ट, इंडियन वर्कर हे साप्ताहिक कोणत्या कामगार संघटनेच्या प्रसिद्ध करण्यात सुरुवात आली? इंडियन वर्कर हे साप्ताहिक कोणत्या कामगार संघटनेद्वारे प्रसिद्ध करण्यात आली होती? It is INTUC. लक्षात ठेवा, Indian Union Indian National Trade Union Congress, INTUC. AITUC वेगळी, All India Trade Union Congress आणि Indian National Trade Union Congress वेगळी. येस, नेक्स्ट बघू शकता की थॉमस पेनच्या लिखाणाने प्रभावित झालेले समाजसुधारकाचे नाव काय? डिरेक्टली आहे महात्मा ज्योतिराव फुले. व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न. महात्मा ज्योतिराव फुले हे कोणाच्या लिखाणाने प्रभावित झाले असा देखील प्रश्न येऊ शकतो. It is Thomas Paine. संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात डॅश यांनी सुरू केली. Directly R D Karve. Yes, संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात आर डी कर्वे यांनी सुरू केली. डिरेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट, कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? Very important question. छत्रपतींच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विचारला जातं बऱ्याच, म्हणजे जर मिडिवल history जर पाठ असला तर छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक हा शक्यतो बघू शकता आपण वाचताना ते ध्यानात देत नाही. शाहू महाराजांबद्दल जर आपण जर वाचलं तर लक्षात ठेवा दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव हा लक्षातच ठेवा डेट, दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव छत्रप आपले कोल्हापूरच्या गादी बघू शकता शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन करतेवेळी कोणत्या क्रांतीचा उल्लेख केला होता? It is French क्रांती, फ्रेंच रेव्होल्युशन. जेव्हा मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं आपल्याला बघू शकता रायगड जिल्ह्यातील महाड येथे, मग त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उल्लेख केलेला it is French revolution, French राज्यक्रांतीची बघू शकता त्यांनी आठवण करून दिली होती. येस. नेक्स्ट, हिंदी अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? It is न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. हिंदी अर्थशास्त्राचे जनक हा पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे. महादेव गोविंद रानडेवर बघू शकता सलग प्रश्न येत आहेत बऱ्याच वर्ष झालं, मग बऱ्याच पॅटर्नमध्ये आपल्याला हे बघायला भेटेल आणि it is very important. मी किती सोसू हे पुस्तक कोणाचे आहे? तर पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई बघू शकता हाय कास्ट हिंदू वुमेन हे सगळं आपण पुस्तकं बघितलं, पण मी किती सोसू हे पुस्तक it is again very important, Pandita Ramabai. Next, Rayat शिक्षण संस्थेच्या संस्थापक कोण होते? It is Karmaveer Bhaurao Patil. Rayat शिक्षण संस्था कमवा आणि शिका, कमवा आणि शिकाचे त्यांचं हे होतं ब्रीद वाक्य, त्याच्यानुसार बघू शकता रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटील. जातीभेद विवेकसार हा ग्रंथ कोणी लिहिला? तुकाराम तात्या पडवल. हा प्रश्न गट ब मेन्स दोन हजार चोवीसला पण आला, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसला पण आला. जातीभेद विवेकसार लक्षात ठेवा, हा जो सेट असा आहे तो असा आहे की डिरेक्टली प्रश्न डिरेक्टली त्याच्यातनं येण्याचे चान्सेस हाय आहेत. चला नेक्स्ट, माणूस जेव्हा जागा होतो या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? It is Godavari Parulekar. माणूस जेव्हा जागा होतो, माणूस जेव्हा जागा होतो ह्या बघू शकता डायरेक्टली गोदावरी परुळेकर.
चला नेक्स्ट जाऊया. भारतातील शिक्षणासाठी खालीलपैकी झिरपदी सिद्धांताला कोणी विरोध केला होता? It is Mahatma Phule. Directly शिक्षणाला झिरपदी जे हे आहे आपलं सिद्धांत आहे त्याला डिरेक्टली विरोध केला होता. नेक्स्ट, सामाजिक सुधारणासाठी तयार राहा असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या परिषदेत दिला? It is Nipani परिषद झालेली, कर्नाटक येथे आहे, बघू शकता निपाणी बेळगाव येथे जाते. त्याच बेळगाव परिषदामध्ये सामाजिक सुधारण्यासाठी तयार राहा असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. नवऱ्याला देव मानण्यासाठी नवऱ्याचे वागणे खरोखर देवासारखे असले पाहिजे असे मत कोणाचे होते? It is Sant Gadge Baba. Yes, Sant Gadge Baba पुन्हा एकदा भरपूर मोठं नाव आहे. महाराष्ट्राचा जर इतिहास तुम्ही बघितला आणि समाज सुधारकांचा जर पूर्ण विचार केला तर संत गाडगे बाबांचं महत्त्वाचं स्थान आहे. नेक्स्ट, राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे असे म्हणणारे सुधारक कोण होते? Doctor Babasaheb Ambedkar. Again doctor Babasaheb Ambedkar. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे. बेसिकली हा महाराष्ट्राच्या समाज सुधारकांवर फोकस करणारा डेटा आहे आणि हा आपण बघू शकतो जेव्हा समाज सुधारकांचा अभ्यास करतो तर असे कुठेतरी डेटा आपल्याला लक्षात नाही राहत, नाहीतर मग आपण फक्त वाचतो आणि नजरेखालून फक्त घालवतो आणि आपल्याला ते आपण त्याच्यावर जास्त ध्यान देत नाहीत. मग असाच जो डेटा आहे जे की प्रश्नाच्या स्वरूपात येऊ शकतो असाच डेटा आपण इकडं बघू शकता आणलेला आहे. नेक्स्ट, संत तुकाराम यांच्या अभंगाचे सेज तुका या नावाने भाषांतर कोणत्या साहित्यिकाने केले आहे? दिलीप चित्रे. संत तुकाराम यांच्या अभंगाचे सेज तुका या नावाने भाषांतर कोणत्या साहित्याने केले? दिलीप चित्रे. नेक्स्ट, संत तुकडोबा महाराज यांचा छंदोबद्ध काव्यरचना म्हणजे डॅश होय. It is Gramgeeta. Gramgeeta. Yes, directly विचारले विचारलं जातं की ग्रामगीता हा काव्यग्रंथ कोणाचा आहे? That is Sant Tukoba Tukdo Tukdoji Maharaj यांचा. आणि लक्षात ठेवा की हे लक्षात ठेवायचं पूर्ण संपूर्ण लक्षात ठेवा, ग्रामगीता संत तुकडोबा महाराजांनी लिहिलं आहे, तुकडोजी महाराजांनी. आणि ग्राम रहस्य जे आहे it is Lokmanya Tilak. लक्षात ठेवा, डिफरन्स आहे. नेक्स्ट, गीता रहस्य, सॉरी ग्राम नाही, गीता रहस्य लोकमान्य टिळकांनी लिहिलं आहे. सॉरी सॉरी चला नेक्स्ट जाऊया. महात्मा फुले यांनी आधुनिक भारताचे थोर शिल्पकार कोणी म्हटले आहे? महात्मा फुले यांना आधुनिक भारताचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोललेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आधुनिक भारताचे थोर बघू शकता की शिल्पकार म्हटले आहे. चला नेक्स्ट, निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? इज दोडाबेट्टा. थोडा भूगोलचा पाठ घेऊया. निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर महाराष्ट्र आपलं भारताचा हे केला तर पश्चिम घाट घेतला, पश्चिम घाटाचा जो तमिळनाडूचा पार्ट आहे थोडाफार तमिळनाडू कर्नाटक बाउंड्रीला, तिथं निलगिरी पर्वत आहे आणि निलगिरीमधला सर्वात बघू शकता की उंच शिखर आहे दोडाबेट्टा. येस, महाराष्ट्रात सर्वात जास्त अरण्याचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? It is Gadchiroli. सर्वात जास्त जंगल क्षेत्र नाही फॉरेस्ट एरिया आपण बघू शकता गडचिरोली. येस, हे असा डेटा आहे की शक्यतो आपण म्हणजे कुठं फक्त आपल्याला माहीत असतं हे हे आहे, पण जेव्हा एक्झॅक्ट प्रश्न येतो परीक्षेला तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही आणि कन्फ्यूज होऊन जातो दोन ऑप्शनमध्ये. म्हणून हे जी सिरीज चालवली आहे त्याच्या अंतर्गतच आहे. पहिले तर पी वाय क्यू सिरीज आपली चालू आहे, ती पूर्ण संपूर्ण ज्यांनी केली नसेल त्यांनी डिरेक्टली फास्ट फॉरवर्ड हे सर्व जे लेक्चर्स आहे वन पॉईंट फायच्या स्पीडवर तुम्ही डिरेक्टली बघू शकता, जे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये अवेलेबल आहे प्लेलिस्टमध्ये. त्याच्यानंतर हे डेली लाईफमध्ये असेच बघू शकता, अर्ध्या तासात पन्नास साठ प्रश्न, तीस ॲटलिस्ट तीस तर होणारच आहे. आपण तीस चाळीस प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू. त्याच्याने बघू शकता की दुपारचं जे तुमचं माइंड पण फ्रेश होईल आणि तुम्ही रोज जेवणाच्या पहिले हा लेक्चर बघू शकता लो लाईव्ह. खालीलपैकी कोणते सरोवर निसर्गाचा चमत्कार म्हणून ओळखले जाते? It is Lonar Sarovar. Yes. Next, आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेचा म्हणजे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कुठे आहे? It is Geneva. Yes. Maharashtra महाराष्ट्राने भारताचा किती टक्के प्रदेश व्यापलेले आहे? It is नऊ टक्के. येस, लक्षात ठेवा, नऊ टक्के महाराष्ट्राने किती व्यापलेला आहे? It is nine percent. हा, आता लक्षात ठेवा, हा करंट अफेअर्समधला डेटा आहे, डिरेक्टली बघू शकता, गव्हर्नमेंटचा डेटा आहे. आणि आता आपण जसं बोलतो की कोस्टलाईन आहे भारताची सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, ती चेंज झालेली आहे. तसेच महाराष्ट्राचा आपण बघू शकता किनारी पट्टा बोलतो सातशे वीस किलोमीटर, ते पण चेंज झालेलं आहे. मग हा जो डेटा आहे तुम्ही डिरेक्टली स्क्रीनशॉट पण मारू शकता. लक्षात ठेवा की कोस्टलाईन जे आहे, नवीन कोस्टलाईन आलेली आहे, जे पूर्ण जे आहे पहिले भारताची बघू शकता अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर एवढी आता कोस्टलाईन भारताने जाहीर केलेली आहे. पूर्वी सात हजार पाचशे सतरा काहीतरी होती. त्याच्यानंतर बघू शकता गुजरात दोन हजार दोन हजार तीनशे चाळीस किलोमीटर आणि सर्वात जास्त बघू शकता की कुठे आहे, अंदमान निकोबार फर्स्ट नंबरला आहे, दुसऱ्या नंबरला गुजरात आहे. महाराष्ट्राची सातशे वीस होती ती आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव, लक्षात ठेवा. आणि हा डेटा महत्त्वाचा आहे, या तर महाराष्ट्राबद्दल विचारतील, ह्या तर टोटल हा विचारतील, कारण आत्ताच डेटा रिलीज झाल्यामुळे हा भरपूर महत्त्वाचा आहे. आणि हे दोन प्रश्न तर नक्की येणार येणार आहे, कुठल्या तरी परीक्षेत येणारच. गट ब मध्ये आला तर गट ब मध्ये येईल, गट क मध्ये आला तर गट क मध्ये येईल, तिथं जरी नाही आला तरी मग त्याच्या मेन्सला येणार. सरळ सेवेच्या मेन्स जेवढे पण आहे, सरळ सेवेच्या परीक्षा होणार आहेत, तिथं पण हा डेटाच इम्पॉर्टंट आहे पूर्ण, कारण नवीन जाहिरात झाली. आपण टॉप फाईव्ह आपण काढायचा प्रयत्न करू. पहिला अंदमान निकोबार कोस्टलाईनमध्ये सर्वात जास्त जे व्यापलेला आहे प्रदेश. सेकंड झाला गुजरात, गुजरात नंतर आपण बघू शकता की तमिळनाडू, त्याच्यानंतर चौथा आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर चौथा आंध्र प्रदेश झाल्यानंतर मग बघू शकता की मग महाराष्ट्राच येतोय आठशे सत्याहत्तर. येस, पाचवा आहे महाराष्ट्र. मग टॉप फाय असं लक्षात ठेवा. सर्वात जास्त अंदमान निकोबार आहे तीन हजार त्र्याऐंशी, दुसरा गुजरात दोन हजार तीनशे चाळीस, त्याच्यानंतर तिसरा आहे एक हजार अडुसष्ट तमिळनाडू, त्याच्यानंतर एक हजार त्रेपन्न आंध्र प्रदेश आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव. आता सर्वात कमी पण आपल्याला बघायचं तर सर्वात कमी बेचाळीस किलोमीटर ते कुठे आहे, पॉंडिचेरी, म्हणजे त्यालाच पुडुचेरी बोलतो. आणि त्याच्यानंतर जे सेकंड लोवेस्ट आहे, लोवेस्टचा फर्स्ट आणि हा लोवेस्टचा सेकंड दमन दीव, दमन दीवमध्ये बघू शकता चोपन्न किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. It is perfect data. Goa पण लक्षात ठेवा, एकशे त्र्याण्णव किलोमीटरचा पक्ष किनारी पट्टा आहे. कर्नाटक तीनशे तीनशे त्रेचाळीस आणि हा ऑफिशियल डेटा आहे ग गव्हर्नमेंटचा. आणि टोटल कोस्टलाईन लक्षात ठेवा अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर डिरेक्टली तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. चला नेक्स्ट जाऊया, पुन्हा एकदा प्रश्न उत्तर कंटिन्यू करूया. पश्चिम घाटातील कळसुबाई या अतिउंच शिखराची उंची समुद्र सपाटीपासून किती आहे? सोळाशे सेहेचाळीस आणि महाराष्ट्रातला माउंट एव्हरेस्ट म्हणून त्याला ओळखलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी अभयारण्य हे डॅश या प्राण्यांसाठी आरक्षित आहे. Yes, it is Gava. Yes, आपल्याला माहितीच असेल गवा. येस, जर बाहुबली पिक्चर बघितला असेल तर तो मोठा हे असतो रानगवा, त्यालाच बोलतो आपण. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात ज्वारीचे उत्पादन सर्वाधिक आहे? यस, छत्रपती संभाजीनगर. ज्वारीचा कोठार म्हणून आपल्याला बघू शकता त्या याला ओळखलं जातं. छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे तिथं ज्वारीचं जबरदस्त उत्पादन सर्वाधिक आहे क्षेत्र. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोकण रेल्वेची लांबी किती आहे? तीनशे ब्याऐंशी किलोमीटर. Very important data. आणि सर्वात मोठा बोगदा करबुडे बोगदा आहे जो पाच पाच पॉईंट कितीतरी किलोमीटर आहे, सहा पॉईंट पाच का पाच पॉईंट चार किलोमीटर काहीतरी आहे. तर लक्षात ठेवायचं, कोकण रेल्वेज महाराष्ट्रातनं तीनशे ब्याऐंशी किलोमीटर जाते. लोह उत्पादनातील भारतातील पहिली प्रमुख चार राज्य कोणती आहे? लोह उत्पादनातील, थांबा बघूया काय. येस, लोह उत्पादनातील भारतातील प्रमुख चार आहे कर्नाटक, छत्तीसगड, ओडिसा, गोवा. येस, लोह उत्पादन भारतातील पहिले प्रमुख राज्य, पहिले प्रमुख चार राज्य. नेक्स्ट, पुन्हा एकदा बघू शकता की एवढे प्रश्न तीस पस्तीस प्रश्न झालेले आहे, कोस्टलाईनवाला हे केलेले आहे. आता डिरेक्टली जे डायरेक्टली विचारले जाऊ शकतात, हायेस्ट लोवेस्ट जे आहे, सर्वात उंच काय सर्वात कमी काय, एकदा तो डेटा बघून घेऊया. जास्त काय नाही, मॅक्झिमम बघू शकता एक्झाममध्ये ते येण्याचे चान्सेस असतात आणि आपण तो डेटा चुकतो. कारण कसं आहे माहिती आहे काय, हे सगळे प्रश्न हा कुठेतरी मेरिट ठरवणारे असतात आणि म्हणून आपल्याला एक आयडिया असला पाहिजे. तर लॉंगेस्ट ब्रिज अबव वॉटर म्हणजे भारतातील आहे लॉंगेस्ट ब्रिज अबव वॉटर म्हणजे समुद्र म्हणजे पाण्याच्या वरचा सर्वात लॉंगेस्ट ब्रिज कुठला आहे तर ढोला सादिया ब्रिज और भूपेन हजारिका ब्रिज त्याला बोलतो, नऊ पॉईंट पंधरा किलोमीटरचा. लार्जेस्ट ॲनिमल फेअर कुठला आहे? सोनेपूर बिहारमधील सर्वात मोठा बघू शकता ॲनिमल फेअर आहे. ऑडिटोरियम सर्वात मोठा कोण आहे? श्री षण्मुखानंद हॉल मुंबई महाराष्ट्र सर्वात मोठा ऑडिटोरियम आहे. Highest dam, highest dam means आणि highest dam means height wise, हा हाईट वाईज हायेस्ट डॅम कुठला आहे? तेहरी डॅम उत्तराखंड, आणि ते कुठले आहे? भागीरथ नदीवर आहे. Yes, largest desert Thar desert आपल्याला माहिती आहे की वाळवंट. लार्जेस्ट केव जे आहे बघू शकता कैलास टेम्पल एलोरा महाराष्ट्रामध्ये, युनेस्को हेरिटेज साईट पण आहे. झोलॉजिकल पार्क सर्वात मोठं वँड्युलर झू तेराशे एकरमध्ये आहे. लार्जेस्ट मॉस्क मस्जिद जामा मस्जिद दिल्लीवाली. हायेस्ट पीक जे आहे Kanchenjunga eight five eight six पंच्याऐंशी शहाऐंशी कांचनजंगा. आता इथं हा थोडा फक्त ॲस्ट्रिक मार्कवाला प्रश्न आहे, कारण आपण के टू जर ऑप्शन दिला असेल तर के टू मार्क करायचा आहे, कारण के टूची सध्याची लोकेशन पी ओ के आहे.
पण बऱ्याच पुस्तकात, बऱ्याच ह्याच्यातमध्ये बघू शकता कांचनजंगाला दिलेला आहे पंच्याऐंशी शहाऐंशी मीटर, फक्त लक्षात ठेवा. K two eight six double one आहे, के टूचा जे पीकचे हाईट आहे एट सिक्स डबल वन. आणि मग सर्वात हायेस्ट जे आहे तो माउंट एव्हरेस्ट आहे, eight eight four eight point काहीतरी आता नवीन झालेला आहे, टू एट काय तर फोर एट झालेला आहे. अजून लक्षात ठेवा, लॉंगेस्ट टनल जो बोगदा आहे पीर पंजल टनल आहे. लार्जेस्ट डेल्टा सुंदरबन बघू शकता वेस्ट बेंगॉलमध्ये. State with maximum forest area, सर्वात जास्त फॉरेस्ट एरिया जो आहे, वन क्षेत्र आहे कुठल्या राज्यात आहे, मग मध्य प्रदेश. कॉरिडॉर सर्वात मोठा रामनाथन स्वामी टेम्पल ऑफ रामेश्वरम, तमिळनाडूमध्ये सर्वात मोठा तो कॉरिडॉर आहे. हायेस्ट वॉटरफॉल, हायेस्ट म्हणजे सर्वात जास्त हाईटवरनं बरसणारा जो वॉटरफॉल आहे नोहकालिया काय नोहकालिकाय वॉटरफॉल मेघालय, येस नोहकालिकाय वॉटरफॉल मेघालय. लॉंगेस्ट रोड जो आहे लेंथ वाईज, हा length wise Grand Trunk Road बोलतो, कोलकाता तो दिल्ली जातो. लॉंगेस्ट विचारलं तर लेंथ वाईज, हायेस्ट विचारलं तर हाईट वाईज, लक्षात ठेवा. हायेस्ट गेटवे बुलंद दरवाजा फतेहपूर सिक्री उत्तर प्रदेशमध्ये. लॉंगेस्ट रिव्हर, लॉंगेस्ट रिव्हर म्हणजे परत बोलतोय लॉंगेस्ट म्हणजे लेंथ वाईज, गंगा जी आहे पंचवीस पंचवीस किलोमीटर, दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर गंगा लक्षात ठेवायचे. लार्जेस्ट म्युझियम जी आहे ती इंडियन म्युझियम कोलकाता इकडली. हे सगळे जे डायरेक्ट डेटा आहे हा कधी करंट अफेअर्समध्ये येतो, कधी त्या भूगो इतिहासमध्ये पण विचारतं की सर्वात लार्जेस्ट म्युझियम कुठले, तर इंडियन म्युझियम कलकत्ता. ते म्हणजे भूगोलमध्ये पण विचारलं जाऊ शकतं, करंटमध्ये पण, economics मध्ये हे सगळं विचारलं जाऊ शकतं. जसं मी हा प्रश्न हे टाकला की लॉंगेस्ट ब्रिज अबाव वॉटर ढोला सादिया, हा इकॉनॉमिकल अफेअर्समध्ये पण असे प्रश्न विचारले जातात. येस, या अनुषंगाने बघू शकता की जो पहिला सेट आहे आपला तो आपण कंप्लीट केलेला आहे. उद्याच्या उद्या नाही, आता सोमवार ते शुक्रवार हा लाईव्ह प्रत्येक दिवसाला एक वाजता असणार आहे. मग तुम्ही डेली बेसिसवर कुठंतरी जे जेवण करायच्या पहिले हा डायरेक्टली लाईव्ह जॉईन करा आणि असंच बघू शकता की डायरेक्ट स्टॅटिक डेटा आहे, जो स्टॅटिक डेटा डायरेक्टली एक्झामला आपण बघितलं शंभरपैकी असे स्टॅटिक डेटा भरपूर असतो, पण थोडा आउट ऑफ the box जे आपण नॉर्मली अभ्यासात येत नाही असे पाच सहा प्रश्न असतात जे की स्टॅटिक असतात आणि त्याला जनरल नॉलेजचा थोडा बेस लागतो. मग ते पाच सहा प्रश्न पण आपण चुकू नये म्हणून ही आपण सिरीज चालवली आहे. बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी जर पी वाय क्यू सिरीज आहे, करंट अफेअर्ससाठी करंट अफेअर्स सिरीज आहे, प्रॅक्टिससाठी टेस्ट सिरीज आहे आणि रिव्हिजन बॅचेस तर आपल्या इथं सुरू आहेत. मग त्या अनुषंगाने आज आपण इथंच थांबूया आणि भेटूया सोमवारी एक वाजता पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.